मासे क्वालिटी म्हणजे क्वालिटी झाली इथं.
काळा काळा टेस्ट.
मम्मी टेस्ट कशी झाली खाय बरं,
अरे लयच हात पोळत आहेत बाबा अजून. टेस्ट म्हणजे टेस्टच झालेली एक नंबर,
खाय बरं.
एकच नंबर झालेले. पण असं
एकच नंबर झालेला आहे. अशा प्रकारे शिजलेला आहे बा.
बघू काय तुला चिवडून देऊ का काटे बघून त्याच्यात देते ना शबरीच्या बोरावानी चिवडून चिवडून काटाय का काय, काटाय का काय.
नाही नाही हम्म. एक नंबर आहे मम्मी, एकच नंबर आहे.
हम्म नुसती फ्राय करणार आहे तळून अशी आता.
हे बघा मित्रांनो, आता एक किलो मासे घेतलेले मम्मीने. मम्मी तळ तळणार आहे, तुम्हाला बघायला भेटणंच ब्लॉगमध्ये.
हा,
आता धुईचं काम चालू आहे फ्रेशमध्ये.
आणि ते कसं आहे आता श्रावण संपला, आता माझं खायचं काम झालं चालू.
हो
ते लेप पिसवानी, हा लेप पिसवाल्यावानी खायचं काम झालं आपलं चालू.
<laughs>
मित्रांनो या तुम्ही मासे खायला, आमच्या धरणाच्या कडीचे मासे. आबा लय गोड मासा धरणाच्या कडीचा आमचा. धरणाच्या कडीला आहे ना गोड पाणी असतं ना, त्याच्यामुळे ते गोड मासे राहतात. दुसरीकडे मासे जरा खारट खारट लागतात. हे गोड मासा आहे आमच्या धरणाच्या कडीचा. या मित्रांनो खायला बरं का, सबस्क्राईब मित्रांनो खायला या मासे खायला. मस्त भाजी करून चारीन तुम्हाला मी या. पण कापणा बी सटकू राहिलाय. तुकडे करू का सावतले रे?
सावतारीच राहून दे ना.
सावतले.
हम्म.
हा मासे मस्त स्वच्छ धुवून काढले आबा, हाताचा सुद्धा वास येत नाही.
हम्म.
डव साबणीने हात धुवून काढले तर आता आबा येऊन शिकणे त्याच्यात काय करायचं, नुसते तळायचे इथं.
ताजा होता, ताजा मासा होता,
हे दळून ठेवलेला मसाला आहे अखे, घरगुती मसाला आहे अखे दळून ठेवलेला.
घरगुती मसाला हवा.
एक चमचा टाकला याच्यात,
अजून काय काय आहे मिक्स?
एक चमचा टाकला याच्यात. हा बघ आता कोथिंबीर टाकली.
कोथिंबीर,
हा बघ लसूण टाकायचा आहे. हा बघ आणि लसूण टाकल्याच्या नंतर अजून आता थोडंसं मीठ टाकायचंय, हळद टाकायची, अद्रकीचं आलं घ्यायचंय थोडंसं, अद्रकीचं आलं
अद्रक चाललं,
बघ मग. हा बघ हे आलं घ्यायचंय थोडंसं, एवढं नाही घ्यायचं.
अद्रक लसूण पेस्ट
हा अद्रक लसूण आणि कोथिंबीर आणि घरचा मसाला आणि
टाकून मिक्स करायचं.
दळून काढायचे त्याला बारीक बारीक दळायचं.
हां हां मिक्सर लावून देऊ मम्मी तुला तवर.
हा मिक्सर
हम्म
थोड्या वेळ भिजून ठेवायची.
हम्म
मिक्सर लावलाय तो आता. आता थोड्या वेळ आहे ना त्यांना हे पेस्ट लावून सगळी भिजून ठेवायची.
चला मित्रांनो, आता मसाला काढायचा दाखवतो तुम्हाला.
हळद लावायची, मीठ लावायचं.
आता मसाला झाला का मग
आणि इथं किचनवर नाही बनवायचं, चुलीवर करणार.
चुलीवर करायचा ना.
कारण कसं की इथं वास सुटन सगळा हेंबडच्या हार.
<laughs> मम्मी चांगले धुतलेत ग.
भारी धुतलेत म्हणजे मला धुता येते तर.
आता मसाला आणि ते टाकून नसते डायरेक्ट परतायचे का?
नाही नाही, हे येत ना बाळाला हे का हळद मीठ लावून तळू राहिले एक बाळाचा.
बाळाला पण एक परते. हा एकच नंबर झालेला आहे. अशा प्रकारे शिजलेला आहे बा.
बघू काय तुला चिवडून देऊ का काटे बघून त्याच्यात देते ना शबरीच्या बोरावानी चिवडून चिवडून.
नाही नाही
हा बघ किती हळद टाकू राहिली तिच्या हाताने. हा बघ, हा किती हळद टाकली तिने बघ. हा बघ, हा बघ, हा बघ, हा बघ कशी हळद टाकली.
हम्म. असे कट लावून घेतलेले आहेत माशाला. आता
कट लावून घेतला त्याच्यात असा मसाला बसतो.
मसाला लय भारी झाला, तिखट मसाला आहे मस्त.
त्याच्यात नाही नुसती कोथमीर आहे, मिरच्या नाही टाकल्या त्याच्यात.
नाही का?
कोथमीर आणि घरचा मसाला टाकलाय, कांदा मसाला आणि मसाला केलेला आहे मी.
घरगुती मसाला.
ए माझे येऊ नको ग माझे इकडं. म्हणजे मग बसन तिकडं शांतते, नाही तर बसणार नाही. तिला माहिती कालपासून का नाही का मम्मी पिश पिश म्हणती ती. बाई काय आहे हे पिश? कसा पिश आहे हो माशाचा? बाई माशाचा कसा पिश आहे?
गॅसवर तळायला पाहिजे होते, किती धूर झालाय ग.
जाऊ दे बाबा. हे असं
मित्रांनो बघा, या असं धुरात लईच कसं तरी राहिलं, पण धुराची टेस्ट लागत असते त्या माशाला. धूर जसा होईन का तसं तसं अजून टेस्ट येईन आहे ना मम्मी?
ते किचनवर तडतड तडतड उडत होतं सगळं असं. त्या फरचीच्या तुकडे तुकडे लावलेले ते फरचीचे काय ते त्याच्यावर उडत.
हम्म.
बघ ऐका, तुला म्हणले होते ना नेलाच तिने.
मासा नेला का?
मग मी म्हणले मासा घेऊन गेली.
मेव हे काय इथं खात बसली बा.
बघ आता
मित्रांनो, मेवून एक मासा घेतलाय, कशी खाते बघा.
खायला खाय ना का पण ते हागण ना साऱ्या घरात.
नाही नाही
बघ किती हुशार आहे, पाहिली का? चौथा मासा चारलाय मग तिला.
अजून करू राहिली, तिला आवडलं काय ना मासा आहे ना.
हा तिला पहिल्या चुटण्या हे केलं होतं.
मम्मी ज्या आता शिजू राहिले काय का ते.
तसंच वाटतंय मला तेलामध्ये. तेल लय जादा टाकलं मी.
हम्म.
बा मित्रांनो, माशाच्या तिथं पोटामध्ये तसं भरावं लागतं, म्हणजे कसं टेस्टी लागतं मासा आहे ना.
हम्म. ते तर काय तळता तळता तेलात पडून जातं आणि उली उलीच लागत त्या मसाल्याला.
हम्म. पण तेलात मिक्स होतं ना ती, मग तेलात मिक्स झालं का जादा अजून त्याच्या तेलामध्ये टेस्ट येते. याची भाजी करायची का?
हा थोडी भाजी करते त्या मुंडक्या मुंडक्याची. मुंडके तळता नसते घेत, मुंडके तळता येते तर पण मग सावता मासा पाहिजे.
हा.
सावता मासा असला का ठेवलेला, मग सावत्या माशाचे मस्त येते तळता. आता आहे ना हे झालं.
हं.
आता काय करायचं, हे एवढे तळी दे. उद्या याला सोमवार, नुसता हिडेवच नको काढून घेऊ, काना काना खायचं कर.
हा, आजच खायचे आहे. हा,
तो खात नाही काय नाही, नुसता हिडेव काय काढी तू.
खातो ना, खाणार आहे मी आता लय, मला आवडलेले आहेत ताजे मासे आहेत ते.
आणि ते आता हे दोन तीन कांदे आणि हे एवढा मसाला, तुळशीक मसाला टाकते, काळा मसाला करते, कांदे भाजून तुले होते.
बाबा पहा मित्रांनो, अशा प्रकारे तळलेले आहेत मस्त. पिया काय करते बघा ना, लय डोळ्याला धूर लागला भाऊ माझ्या, डोळे लाल झालेले आहेत लाल. पिया मॅडम, डोळे बघ कसे लाल झाले धुराने तिथं.
कोणाचे तुमच्या होय?
हो, लय धूर लागला हो. पिया करते आता बाजरीच्या भाकरी.
मस्त कडक, हाताला चटका भाज ना की.
बाई उचकली अख्खी वाकड. हे बघ. ते ग- त्याच्यात शेगडीचे ते हे आहे ना.
हात नको भाजू फक्त एवढं कर.
वापले.
पाहिजे होता पेपर असता तर मग खडंग झाले असते.
मस्त झालेत ना तरी, कडक झालेले आहेत ना. सगळे झालेत का आता? ओके.
झाले तर आता भाजीत कढायला टाकायची.
ह्या पहा मित्रांनो, असे झालेले आहेत. त्याला वरून काहीच मसाला वगैरे कॉर्नफ्लॉवर लावलेला नाही, त्याच्यामुळे तसा रंग दिसतोय. तर मसाला हे झाला ना
तळण्यात गेलं,
तळण्यात गेला, त्याच्यामुळे काळा झाला तो मसाला. नाही तर मासे एकदम ओके झाले, क्वालिटी म्हणजे क्वालिटी लागणार आहे.
काळे नाही झाले, मस्त झाले पिवळे पिवळे.
पिवळे पिवळे झाले, टेस्ट लागणार आहे. पण ते काय झालं, मसाल्यामुळे कोथिंबीर होती ना, कोथिंबीर तेलात परतल्यामुळे मग ती करपली असं झालं है ना.
असं दाबावं लागत आहे, त्याच्यातलं सगळं पाणी निघत आहे बघ.
हा
मग कडक तळण्यात जाते तर
बा मित्रांनो, आता असे झाले आहेत मासे, कसे झालेत सांगा कमेंटमध्ये. ते कोथिंबीर आहे ना करपल्यामुळं मग ते तसे दिसू राहिले, तर काळा काळा रंग आला वरती. मासे क्वालिटी म्हणजे क्वालिटी झाली इथं.
काळा काळा रंग नाही आला त्याला वरती, पिवळट पिवळट रंग आलेला आहे वरती.
मग हो बघ बरं मम्मी, टेस्ट कशी झाली खाय बरं,
मग काळा काळा रंग टेस्ट. अरे लयच हात पोळत आहेत बाबा अजून. टेस्ट म्हणजे टेस्टच झालेली एक नंबर,
खाय बरं.
एकच नंबर झालेले. पण असं चौकूनच फोटो राहिला बाबा तो.
जादा शिजण्यात गेला ना ते.
शिजण्यात म्हणजे अख्ख्या तेलातच तळले ना.
हो दाखव मला थोडासा दे बरं.
तुला निसून द्यावा लागन.
नाही नाही घेऊन घेतो ना मी.
काटे बघ,
या बा मित्रांनो,
काटा आहे का काय, काटा आहे का काय.
वा वा. हम्म. एक नंबर हा मम्मी, एकच नंबर आला,
हम्म? मग या मासे खायला मित्रांनो. हा श्रावण महिन्याच्या अगोदर बी मी मासेच तळून खाल्ले होते आणि श्रावण महिना संपला तरी मासे तळून खाते.
एकच नंबर झाला आहे.
मासे खायला मासे खायला एकच नंबर. आणि सबस्क्राईब वाले लागलेत मासे खायला शंभर.
<laughs> अरे अरे अरे, लय भारी शिजलाय गं मम्मी.
त्याला तळीला नुसतं मग. या ना सबस्क्राईब मैत्रिणी हो, भावजाया हो, या मासे खायला.
क्वालिटी म्हणजे क्वालिटी झाली मम्मी. तोंडात टाकल्या टाकल्या असा बघत होतो लगेच मासा.
भारी लागतोय, म्हणजे शिजून गेलाय भारी.
हो.
पाण्याच्या कडीचे मी किती काय केलं जाऊ. या मासे खायला, या मासे खायला. मांजरीने नेला तिच्या वाट्याचा,
मांजरीने मांजरीच्या वाट्यात नेला.
मांजरीने पण मांजरीच्या वाट्याचा नेला.
चला आता अजून याची भाजी करायची ना मम्मी आता.
चकना देते चकना तुम्हाला, या असं चकना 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 देते चकना. हवा घेऊ माशाचा चकना देते या, पण लाईक मारा बरं का चकना दिल्याबद्दल.
चला आता भाजीच नियोजन करावं लागेल मम्मीला.
हम्म भाजीच्या माग लागला, एवढं खांड खाऊन दे ना बाबा.
मग भाजी काळ्या मसाल्यात भाजी करावं लागेल ती.
हा करते खाणं ना पिणं आणि दुई सांज येणं तो तर लय अवघड आहे. खात नाही पित नाही, नुसतं मम्मी केलं का मम्मी केलं का. मला तर लय हे खायचा नाद. आबा असेच भारी भारी मासे तळा आणि खा. अशी मी जशी रेसिपी तुम्हाला दाखवली ना, अशी भारी भारी मासे तळायची आणि खायची, तसेच तुम्ही पण तळा आणि तुम्ही पण खा. आणि तुमच्या तिथं जर नसले मग आमच्या तिकडं खायला या, पण एक सबस्क्राईब आणि एक लाईक करून या. आणि माशाचे पैसे बिशे तुम्ही द्या, मासे तळायला तेलाला पैसे तुम्ही द्या, मग मी नुसती तळून देईन चुलीपाशी. या मग मासे खायला. मासे.
धूर लागला मग मी थोडा डोळ्याला, पण खायला किती मजा आली का. क्वालिटी म्हणजे क्वालिटीच लागली आहे ना.
मग मला नाद आहे खायचा मासे मटण, माझ्या बापाने शिकलेलं आहे मला. लेग पीस, मासा लेग पीस हा का असं काटे काढून टा टाकायचे एवढ्याले फणी, असा मासा खाल्ला पाहिजे. माझे पोरं लय घाबरतात मासा खायला, मला काय नाही होत. हा आणि इतकी माझी जीभ तेज आहे, हवाय एवढा एवढा काटा बाहेर टाकी ती. खाल्ला आता संपूर्ण दोन खांड.